हो का, ही नवरा घरात बसलाय आणि भावाला लावून भाव गाडी घेऊन नेमका कुठे गेलाय मला तेवढं सांग. कुठे गेला तुमचा भाऊ गाडी घेऊन? आ
पोरा नाही गेलाय पोर.
कशाला पोरं पोरं कशाला?
ही घर डासायचं आहे, बाग कुजलंय, खिडक्या बघ, लाकडं बघ, माझ्या टकोरीत पडून मी खलास होईल.
पडल्या बघा येईल पडोस तर एकाने सकट हात लावायचा घराला. हा, आणि आज आमुष आहे, उद्या गुढी पाडवाय, सणासुदी तर गप बसा, घराला हात एकानं लावायचा नाही, कळलं का? मी सांगते तेवढंच करायचं. लय नखरत वागायचा एकानं सकट. आता या ह्याचा सणासुदीत तुम्ही घर पाडता, आ, बाहेर राहायचं काय?
त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे?
बाहेर राहायचं का?
अगं ही आजच पाडून पाडव्याच्या मुहूर्तावर ह्याचं फाउंडेशन रचलं गेलं पाहिजे.
होय फाउंडेशन, हा हा हा, मी जिवंत आहे तवर फाउंडेशन काय, ह्याचा पत्र हलून देणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. अ, मी आता तुम्हाला काय वाटतं, बाथरूम बांधलं, घर बांधलं, आता मी हे घर आम्ही बांधणार, पण मी बांधून देत नाही म्हणजे देत नाही.
हे तू पुढचं बोललो, फाकड्या बांधणार.
होय तुम्हाला तेवढं देतो, फटकड्या बांधणार, एवढं झालंय आज पत्र तेवढं झालंय हा. आणि ह्याच्या पुढे तर मी तेवढं देणार मला वाटतं.
माझ्या एवढं तर तुला काय येत?
हा काय येतं? काय काम करता तुम्ही? काय करता?
हा, शेरड राखतो, मसर राखतो, कुशी टाकतो, सगळं केलं.
हा ही अगा अगा हा काही भाऊजाई तुमच्या भांड्याचं पाळतच जायचं आणि बोलते टेबड्यात अजून मी भांडे का असते उपकार करते का?
मग
हे कोण मांडायचं? हे लेक उघडा आहे बघताय का? याचं आहे का एक भांड मांडा येत नाही का? कोण आलं फिरत भया यांच्यात किती पसार आहे, मांडतच नाही, अक्कलच नाही हो तेवढी तिला. आ आता काय झालं, वाट धरली का?
कुणा दुसऱ्याला नावं ठेवायची नसते.
नाही ना दुसरं नाव तुम्ही मला ठेवता का?
मग दुसऱ्याला नावं ठेवली ना, दुसऱ्याकडे दोन बोट केली की आपल्याकडे तीन बोट असतात, लक्षात ठेव.
ठेवता का मला तुम्ही मला नाव? हा असू द्या, पाय काढा, मला बसू द्या माया माया बेडवर.
बेड माझा आहे,
हा माझा माझ्या लग्नात माझ्या आई बापाने मला दिलाय एवढं झालं फुकाट ठेव नाही.
फुकाट दिलाय का?
तुम्ही पैसे दिलत काय तिथं? नाही नाही तुम्ही पैसे दिलत काय दोन तीन लाख रुपये?
मग
आ बोलताय टेंबड्या तिथं मला.
उगाच नकरा करू नको.
ते बाबाला फोन करा.
सणासुदीच्या मुहूर्तावर गुढीपाडव्याचं नवीन वर्ष आहे, मराठी नवीन वर्ष तर उद्या येतंय, आणि त्याच मुहूर्तावर आपण हे जर बांधकाम धरलं तर एक नंबर होतं.
हा सणासुदीच्या
आणि दुसरी गोष्ट, ही मातीच्या भिंती आहे, त्या लाकडं कुजली ती, ही जर डासाळलं तर पुन्हा म्हणून बोलून येतंय का? आपल्या घरात लहान लेकरं आहे ती, उद्या काय झालं तर करायचं, याला जबाबदार कोण?
मी मी राहते, मी राहते जबाबदार.
म्हणून म्हणतोय शाने असेल तर आजच्या आज हे पाडून टाकणार.
तुम्ही शहाणा असाल तर माझा ऐका, माझा ऐका, तुम्ही मला सोनं तर करा, नाही आयफोन तर घ्या, नाही तर तुम्हाला मी घर पाडून.
हम्म. ए ती बंद काय बर, तुझं सोनं राहू दे, तुझं सगळंच राहू दे, तुला मस्तपैकी तुझ्या पसंतीच्या दोन रग्गे साड्या घेतो,
हा हा साड्या मला मुलूक भरायच्या साड्या नको.
कोणी पाडव्या सणाला नवीन साड्या
ए मग सोनं घ्या, कोणी पडलं सणाला मला सोनं घ्या, सोनं.
ए पाडव्याला सोनं बघायचे.
मग साड्या मागणार का?
साड्या साड्या घ्या ना, असं साड्या,
साड्या मागणार, साड्या घ्या. चाळीस चाळीस हजाराची एक साडी घ्या.
पण साड्याची आणि सोन्याची तुलना होऊ शकत नाही.
साडी मला चाळीस चाळीस हजाराची घेताय का एक? आ एक चाळीस हजाराची साडी दोन हजाराच्या मला दररोज अशी मी घालते दोन हजाराची साडी.
दोन हजाराची चला,
आ
उद्या चांगल्या साडी तुला नटवा येईल. आजच्या दिवस घर पाडवते.
नाही नाही घर पाडून आजच्या दिवस घर पाडू दे, उद्या तुला साडी घेतो.
आता गेलाय भाव आणायला. हा भाव आता पोरा नाही गेलाय, आज याचा कार्यक्रम आहे.
मग ती सांगते बाबाला फोन लावा. मोबाईल कुठे?
ए माझ्या मोबाईलला अजिबात हात लावायचा नाही.
मोबाईल कुठे आहे तुमचा? नाही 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 तुमच्या बाबाला तुम्हाला काय आयफोन घेऊन दिलाय का?
आग माझा रेडमीचाच मोबाईल टिकाऊ कणखर, पडला तरी काय होत नाही.
नाही नाही आयफोन घेऊन दिलाय का? नाही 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 त्याला लोखंडच बसवलंय काय की मला वाटतंय.
आयफोन पेक्षा माझा मोबाईल भारी आहे.
होय होय लोखंडच बसवलंय.
आयफोन कशाच आहे, चार्जिंग जरी संपत.
नाही नाही लोखंडच बसवलंय. हा संपू द्या मला चार्जिंग संपू द्या, नाही चार्जिंग नाही टिकू द्या, पण आयफोन सिक्स्टीनच घ्या मला.
आयफोन सिक्स्टीन बंद पडलाय
पडू द्या, पडलं पडला पण मला घ्या.
आता. ती कुठं अख्ख्या भारत फिरून आलो मी मध्ये जाऊन, गावला नाही मोबाईल.
होय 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 भारत फिराय नाही, तुम्ही फिराय गेल तर फिराय.
आयफोन सिक्स्टीन बंद पडला.
आयफोनचं निमित्त करून मला कशाला सांगताय? अहो मला सगळं कळतं, कळलं का? ह्यातनं ह्या घरात किती हवा गोड लागते रे देवा, भारी वाटतंय ह्या घरात. आणि असलं घर पाडायचं म्हणताय, भावाच्या नादी लागू नका, मी म्हणती म्हणून ऐका. चांगल्या घराचं इदूस करू नका, पाडू नका. सणासूद आलंय, एवढं जर ठेवा देणार. आता सणसूद लागते, आता काय बाहेर बसायचं का? असलं ऊन पडलं या, आणि आता काय बाहेर बसायचं या उन्हाळ्यात? येड्या करताय, भावाच्या नादी लागताय. ती भावाला फोन लावा, राहू दे म्हणा तात्या सणसूद आलाय, परत दो दोन वर्षांनी बघू म्हणा. लावा फोन, फोन लावा.
तुझ्या बापाने केलं
माझ्या बापाने केलं, फोन लावा तेवढा, आणि दोन वर्षांनी लावा म्हणा.
तसलं काय नाही. ह्या आता का पाऊस नाही काय नाही.
अरे दोन वर्षांनी करू म्हणा, पैसा फिसा आले. आता कशा पैसा नाही, आता पैसा नाही ना तुमच्याकडं?
पिपरणी खाली जाऊन सावलीला राहील.
नाही ना, नाही ना,
पैसा नसला तर आम्ही उचलून आणले तो.
नाही ना, पैसा नाही म्हणजे कसं मग उचलून आणून मला सोनं घ्या,
आधी घर बांधायचं आणि मग राहायचं.
उचलून आणून सोनं घ्या, तर मी घर बांधून दिली. एवढं देणार ठेवलं, घर बांधून देताय मी.
अगं आम्ही नुसतं घरच बांधत नाही, आता बोकडं विकणार आहे.
मग का करताय?
मग घर बांधायला कमी पडलंय ना आता.
ओय बोकड ऐकणार नाही नाही मसर बी का बाजार करा, बोलवा एखादा व्यापारी.
हा मग सगळं विकणार आहे, ऐकणार आहे.
काय खांडवाजी का, काय जमीन बी का, जमीन बी का?
मला होत नाही आता, इकून टाकेल. तुला काय करायचं आहे?
हा इकून टाका. आणि परत का नाही रान रान पळा, रोजगाराला खुरपी टिकावर खोऱ्या घेऊन.
अगं तूच जा टिकाव खोऱ्या खुरप घेऊन.
हा नाही नाही तुम्हाला तीच येळ येणार आहे. एवढं ध्यानात ठेवा.
आता भांडेल का करताय? पडता का अशी? आ आबो का भाऊजीला हाक मारा, मारा भाऊजीला हाक.
अगं भुका लागली ते मला.
आ करत नाही काय म्हणाव? भावाला गॅस आणून दिला या. आ माझा गॅस तुमच्या भाऊजाने पळवून आणला. आ बघवलं नाही तिला काही वाडीला.
मग तू तुझे मग कर.
मी चुलीव करीन उपाशी मरेल का घेत नाही? नाही ऐकता खाईल केलेलं मी खाते म्हणून आज चुलीला लागलं. ए नाही लागू दे म्हणाव, बस आराम शिरतो तिथंच.
हे करा करून माया पाहिजे.
हम्म आणि मला बी तुम्ही का टेन्शन देऊ नका.
माझं डोकं बाहेर आहे, माझं डोकं फणफणणार बस.
म्हणून द्या नाही तर अशी असं केस ओढेल बघा, मला एवढं टेन्शन देऊ नका.
गेले घरात इकडून
हा रट्टा जे आहेत नाही नाही तेवढंच बाबा शिकवलं असेल आता रट्टा द्यायला, हाय का नाही? हा दुसरं काय नाही. पाणी पिऊन पोट भरायची वेळ आली तुमची. आहो हा करून काय करायची माझी गरज आहे?
तू नवा करून घालती.
करून काय करून घालायची गरज आहे माझी तुम्हाला सांगा. तुम्ही काय केलं मला? सोनं घेतलं का आयफोन घेतला ते सो तुम्हाला भाकरी करून कालवण करून घालू. आ तुम्ही नेमकं काय करताय? फोन लावताय का नाही मला एवढं सांगा.
मी कायच करत नाही.
काय करत नाही म्हणजे
मी आता असाच बसणार आहे.
असंच का बरं बसणार? येड लागले म्हणतील तुम्हाला, येड लागले म्हणतील का? झोप आली रस्त्याला काय गठरा कशात ध्यान राखता?
मी आता ध्यान धारणा करत बसणार. लवकरात लवकर घर पडू दे म्हणून.
पडू दे काय जिसे बनवायचंय घर पाडायला? नाही नाही जिसे बनवायचंय.
हातान पाडणार आहे, हातान.
होय हात खायचं कठीण बघू.
एका बुकीत पाडेल, एका बुकीत.
हा पड अशी बुकी हाना हाना बुकी इथं हाना.
काय यार बीड लागले का?
आता बुकीत पडणार, बुकी हाना की मग पडते का बघू. आ
असल्या येड्या नादा लागून माझं मेंदू बाजार.
मी दुबात झाला नाही, मी लय चांगला झाला उलट तुमचा एवढं देणार.
आम्ही जे करतो तो चांगल्या हिताचा निर्णय घेतो, चांगला निर्णय.
आणि आम्ही का करतो? आम्ही काय करते? मी काय करते?
तुझा निर्णय चांगला नाही.
माझा निर्णय चांगला आहे,
आमच्या निर्णयाला आडफाटा घालणं हे तुझं कर्तव्य.
माझं कर्तव्य.
आडफाटा
तुम्ही नाही घेतल्यावर घालील का मी आडफाटा?
काय
आडफाटा घालील का मी?
काय
तुम्ही नाही घेतल्यावर मला सोनं घेणार, मोबाईल घेणार, मग नेमकं काय करू मी?
अगं अगं तुझ्या अपेक्षा नाही, तेवढी अपेक्षा ही घर होते, एका लाखात घर होते.
माझ्या अपेक्षा काय? हा एका लाखात तर घर झालं असतं, माणसं छप्पर घालून राहिली असती का?
आम्ही काय करणार आहे?
आव सगळी आता माग झालंय म्हणून छप्पर घालून राहते ती, पत्र ठोकून.
ए हा याच्यावर हा याच्यावरच आम्ही वाढवणार आहे. आम्ही काय सेपरेट बघतो.
नाही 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 मी अडवून बी देत नाही तुम्हाला, पत्र बी काढून देत नाही. ए कुठला पत्रवाला येतोय मला बघायला बाजरीला?
ए तुझं वारा गेला आता.
हा माझं वार गेलं नाही, अजून वार आलं नाही. एकदा तर माझं टकोळ खावाया तर एका एकाला घरात उभं राहून देणार नाही.
तू किती अग तू किती जरी बोंबाडली, अगं तू कोण नाही येऊन ते मी एकटा फट्टे बांधकाम करणार आहे.
आ फट्या बांधकाम कराय पाडा की बुकिंग पडतंय पाडा. हा भाऊजी तुम्ही माणसं बोलवू नका, बोलावले तर आले ना का?
ए बोलवायचं ना.
हा आले लगेचच तुम्हाला घालवायला लागणार, एवढी ताकद आहे माझ्यात.
नाही नाही नाही, तुला या घरात हाकलून देणार.
हा बघू कोण जातोय घरातलं बाहेर आता.
हा नाटक करू नको आता, फक्त घर पाडणार.
हा.